सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
हा विजय फक्त आशुतोष काळेचा नसून सर्व मतदारांचा आहे आणि खास करून लाडक्या बहिणींचा आहे. आणि जे मतदारांनी सगळ्यांनी विश्वास दाखवला आशुतोषवर, याच्याबद्दल मी सगळ्यांच्या आभारी आहे. ज्यांनी ज्यांनी मतदान केलं, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत केली, त्यांचे मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
एवढ्या मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालंय, कसं वाटतं?
छान वाटतं <laughs> आणि छानच वाटणार ना.
महायुतीचा
येऊन येऊन येणार कोण?
भारतीय जनता पार्टीचा.